Hello everyone, how are you all? नमस्कार, तुम्ही सगळे कसे आहात? I hope everyone is doing well in their life. आणि जर नवीन असाल तर Subscribe करायला विसरू नका. आता इंग्रजी भाषा शिकायला कधी कधी असं वाटतं की खूप अवघड आहे, पण तसं नाही. जगात जे काय शक्य आहे ना ते सगळं सोपं आहे. फक्त करेक्ट मार्गदर्शन भेटायला हवं आणि तुम्हाला कळायला हवं की नक्की सुरुवात कुठून करायची. तर इंग्रजी शिकायचं म्हटलं तर आजचा व्हिडिओ हा अशा लोकांसाठी आहे ज्यांना अजिबात इंग्रजी येत नाही आणि त्यांची सुरुवातच आहे. जसं लहान बाळ कसं एक एक शब्दापासून बोलायला सुरुवात करतं, तसंच आपण आजच्या व्हिडिओमध्ये करूया. We will start with one word sentences. So without wasting much time, let's get started. चला तर मग सुरुवात करूया पहिल्या शब्दापासून. येस. येस म्हणजे काय तर हो. तुम्हाला कोणी विचारलं चहा घेणार का, तुमचं उत्तर आहे हो, तर बोलू शकता yes. Yes. Second word is no. No म्हणजे काय तर नाही. कॉफी आवडते? नाही आवडत, मग उत्तर द्या नो. नो. कम. कम म्हणजे काय तर ये. कोणाला बोलायचंय? आत ये. Come in. Come in. Go. Go म्हणजे काय तर जा. जा. कोणाला बोलायचंय की जा आता, तर तुम्ही बोलू शकता गो या फिर प्लीज गो. तर टेक. टेक म्हणजे काय? घे. एखादी वस्तू आहे तुमच्याकडे, ती तुम्हाला द्यायची आहे कोणाला, तर तुम्ही बोलू शकता take this. Take this. Give. Give. Give म्हणजे काय तर दे. एखादी वस्तू मागायची आहे तर बोलू शकता गिव्ह. गिव्ह. वॉक म्हणजे काय तर पायी चालणे. संध्याकाळी चालायला जातो आपण, तर त्याला काय बोलायचं? We go for a walk in the evening. तर से. से म्हणजे काय तर सांग. सांग तुझ्या डोक्यामध्ये काय चाललंय. Say what's on your mind. Listen. Listen म्हणजे काय तर ऐक. ऐक. ऐक मी काय सांगते ते. Listen what I am telling. Thank you. Thank you म्हणजे काय तर धन्यवाद. धन्यवाद. कोणी तुम्हाला मदत केली तर तुम्ही बोलू शकता thank you. Thank you. तर रिटर्न. रिटर्न म्हणजे काय? परत. तर माझा पेन परत कर, तर हे कसं बोलू शकता? Please return my pen. Return my pen. Return. तर ब्रिंग. ब्रिंग म्हणजे काय तर आण. जा तुझी बॅग घेऊन ये. Go bring your bag. Bring your bag. Speak. Speak म्हणजे काय तर बोल. अग बोल ना जे काय बोलायचं ते. से किंवा स्पीक समथिंग.
Speak म्हणजे बोल, काहीतरी बोल. Speak something. Promise. Promise म्हणजे वचन, वचन दे. Promise me. Blow. Blow म्हणजे फुंक. आता केकवरती आपण मेणबत्त्या लावतो आणि फुंकतो, त्या गोष्टीला म्हणतात ब्लोईंग the candles. तर थ्रो. थ्रो म्हणजे काय तर fake. Ball fake, throw the ball. Catch. Catch म्हणजे काय तर पकड. बॉल पकड, Catch the ball. तर ईट. ईट. ईट म्हणजे काय तर खा, हे खा. Eat this. Drink. Drink म्हणजे काय तर पी, पाणी P. Drink the water, drink the water. Stay. Stay म्हणजे काय तर थांब, तिथेच थांब. Stay there, stay there. Pay. Pay म्हणजे काय तर भुगतान करणे. तर एखादी गोष्ट विकत घेतली आहे, आपल्याला त्याचे <laughs> पेमेंट करावं लागतं किंवा भुगतान करावं लागतं किंवा पैसे भरू शकतो. Pay for this, pay for this, याचे पैसे भर. Pay for this. Show. Show म्हणजे काय? दाखवणे. दाखव तू काय आणलंस. Show what you have brought, show what you have brought. See म्हणजे पहा, ते बघ. See that, see that. Send. Send म्हणजे काय तर पाठव. एखादी गोष्ट पाठवायची किंवा मेसेज पाठव. तुम्हाला बोलायचं मला मेसेज पाठव. Send a message to me, send a message to me. Sleep. Sleep म्हणजे झोप, लवकर झोप. Sleep early, sleep early. Wear. Wear म्हणजे घालणे, कपडे घाल. Wear the clothes, wear the clothes. Buy. Buy म्हणजे काय ते खरेदी करणे. एखादी गोष्टीची खरेदी करायचं तर काय बोलू शकतो? Buy this, हे खरेदी कर. Buy this, buy this. Sell. Sell म्हणजे विकणे. I am selling this book, मी हे पुस्तक विकतीये. I am selling this book. Climb. Climb म्हणजे काय तर चढणे. तर मी पायऱ्या चढून आले. I climb the stairs, I climb the stairs. Open. Open चा दरवाजा उघड, उघड, उघड म्हणजे काय? ओपन.
दरवाजा उघड. Open the door. Open the door. Close. Close म्हणजे काय तर बंद करणे. दरवाजा बंद कर. Close the door. Close the door. Cry. Cry म्हणजे रडणे. रडू नकोस. Don't cry. Don't cry. Laugh म्हणजे मोठ्याने हसणे. एखाद्याने जोक सांगितला तर आपण काय करतो? मोठ्याने हसतो. We laugh at the joke. Smile म्हणजे थोडंसं हसू. ए थोडंसं हस. Smile a little. Smile a little. Dance म्हणजे नाचणे. Dance on this song म्हणजे या गाण्यावरती नाच. Please dance on this song. Sing म्हणजे गायन करणे किंवा गाणे. चल गाणं गाऊयात. Let's sing the song. Let's sing the song. Dream. Dream म्हणजे स्वप्न बघणे. मोठी स्वप्न बघा. Dream big. Enter. Enter म्हणजे काय तर येणे. इथून ये. Enter from here. Enter from here. Touch. Touch म्हणजे स्पर्श करणे. तर एखाद्या गोष्टीचा स्पर्श झाला. मला येताना पाण्याचा स्पर्श झाला. तर water touched me. Water touched me. Turn. Turn म्हणजे वळणे. इथून डाव्या बाजूला वळ. Turn the left. Turn the left. Exit. Exit म्हणजे निघणे. एखाद्या <laughs> Exit from here. इथून निघ. Exit from here. Help. Help म्हणजे मदत. तर मला मदत करशील? Will you help me? Will you help me? Jump. Jump म्हणजे उडी मारणे. आपण शाळेत असताना बेडूक उड्या मारायचो ना, त्याला म्हणतात फ्रॉग जम्प. किक. किक म्हणजे लाथ मारणे. फुटबॉलला आपण काय करतो? लाथ मारतो. We kick the ball. We kick the ball. Lift. Lift म्हणजे उचलणे. पिशवी उचल. Lift the bag. Lift the bag. Drop. Drop म्हणजे सोडणे. एखादी गोष्ट नाही आवडली तर आपण काय म्हणतो? सोड ना. काय बोलतो? सोड ना. तसंच बोलायचं इंग्लिशमध्ये. Drop it. Drop it. Nod. Nod म्हणजे होकारार्थी मान हलवणे. एखाद्या गोष्टीशी सहमत आहात तर तुम्ही काय करता? We just nod. Push. Push म्हणजे काय? ढकलणे. ढकलू नको किंवा मग दरवाजा ढकल. Push the door. Push the door. Pull. Pull म्हणजे ओढ. तुझ्याकडे ओढ. Pull it. Pull it. Play.
Play म्हणजे खेळणे. जा खेळायला. Go play, go play. Study, study म्हणजे अभ्यास. अभ्यास कर. Please study, please study. Read, read म्हणजे काय? वाच. हे पुस्तक वाच. Read this book, read this book. Write म्हणजे लिही. मी जे काय बोलली किंवा आज जे काय शिकला आहात ते वहीमध्ये लिहा. Write whatever you have learned today. तर स्टॉप, स्टॉप म्हणजे थांब, तिथेच थांब. Stop there, stop there. Move, move म्हणजे हल, थोडीशी हल किंवा जरा हल. Move a little, move a little. Begin, begin सुरू. चला तर मग आता आपली इंग्रजी शिकायची जर्नी सुरू झाली आहे. Our journey of English has been begin. Hurry, hurry म्हणजे लवकर. आता उशीर होत असेल तेव्हा आपण काय म्हणतो? ए लवकर कर, उशीर होत आहे. Hurry up, we are late. Hurry, we are late. Drive म्हणजे चालव, गाडी चालव. Drive the car, drive the car. Run, run म्हणजे पळ, जोरात पळ. Run fast, run fast. Fast म्हणजे जोरात. शाउट, शाउट म्हणजे ओरडणे. ओरडू नकोस. Don't shout, don't shout. Wait, wait म्हणजे थांब, माझ्यासाठी थांब. Wait for me, wait for me. Think, think म्हणजे विचार कर. Think about it, याबद्दल विचार कर. Think about it. Do, do म्हणजे कर, हे कर. Do this, do this. Inspire, inspire म्हणजे प्रेरणा. असं आयुष्य जगा की लोकांना आपल्याकडून प्रेरणा भेटेल. Like live a life that will inspire others, inspire others. Motivate, motivate म्हणजे उत्साह, एखाद्याला उत्साह देणे किंवा उत्साहित करणे. To motivate someone, motivate someone. Believe, believe म्हणजे विश्वास. स्वतःवर विश्वास ठेवा. That is very important. खूप महत्त्वाचं आहे, स्वतःवर विश्वास असायला हवा. Like believe yourself, believe yourself. Appreciate, appreciate म्हणजे कदर करणे. तुम्ही स्वतःची किंवा आपल्याला जे काय भेटलं आहे, आपल्याकडे जे काय आहे त्याची कदर करा. Appreciate whatever you have, appreciate whatever you have. Forgive, forgive म्हणजे माफ करणे. फॉरगिव्ह, मला माफ कर. Forgive me, forgive me. Love, Love म्हणजे प्रेम. स्वतःवर प्रेम करायला शिका. Learn to love yourself. Love yourself. Bless. Bless म्हणजे आशीर्वाद. आशीर्वाद, मोठ्यांचे आशीर्वाद घ्या. Take blessings of elders. Take blessings of elders. Win. Win म्हणजे जिंकणे. कधी ना कधीतरी जिंकाल. You will win someday. You will win someday. Lose. Lose म्हणजे हरणे. जिंकणं आणि हरणं चालूच असतं. Like winning and losing is a part of life, is a part of life. Succeed. Succeed म्हणजे यश. प्रयत्न केले ना की यश नक्की भेटतं. Keep practicing, you will succeed one day. Imagine म्हणजे कल्पना करणे. कल्पना करा की तुम्ही खूप छान इंग्लिश बोलायला लागला आहात. Imagine that you are speaking English fluently. Fly. Fly म्हणजे उडणे. आकाशात उडा. Fly in the sky. Breathe. Breathe म्हणजे श्वास घेणे. कंटाळला आहात, मोठा श्वास घ्या. Take a deep breath. Take a deep breath. Meditate. Meditate म्हणजे ध्यान. रोज सकाळी थोडंसं ध्यान लावा. Like meditate every morning. Meditate every morning. Focus म्हणजे एकाग्र. एकाग्रता असायला हवी जे काय तुमच्या लाईफमध्ये ध्येय आहे त्याच्यासाठी. Like you must focus on your goal, on your goal. Must focus on your goal. तर कम्पीट. कम्पीट म्हणजे स्पर्धा. स्वतःशी स्पर्धा करा. Compete yourself. Compete with yourself. Hope म्हणजे आशा. होप, आशा करते की सगळं काही नीट होईल. Hope that everything will be fine. Hope that everything will be fine. Observe. Observe म्हणजे निरीक्षण करणे. आता निसर्गाचं निरीक्षण करा. Observe the nature. Observe the nature. Observe. तर मग मित्रांनो, आज जे काही शिकले आहात ते सगळे शब्द तुम्ही दररोज वापरण्याचा प्रयत्न करा आणि तुमचं इंग्रजी मजबूत करा. जर व्हिडिओ आवडला असेल तर Like करा, तुमच्या मित्रांसोबत Share करा आणि हा हा व्हिडिओ असेच नवनवीन व्हिडिओसाठी मला Subscribe करायला विसरू नका. Okay then, see you in the next video. Till then, take care. Bye bye.